नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य आयोजित संवाद यात्रा यामध्ये पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, ठाणे आणि मुंबई मंत्रालय अशी ही संवाद यात्रा निघाली आहे. भटके मुक्ती आदिवासी समाज हा अतिमागासलेला आणि वंचित आहे. आज महाराष्ट्रातील मूळ भटक्या मुक्ती जाती अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि उपजीविकेच्या मानवी आणि घटनात्मक आधारापासून वंचित आहे. यांच्या आयुष्यात प्रत्येक वेळ जमातींना गुन्हेगार आणि भेदभावाचा कलंक सहन करावा लागतो. त्यातील सर्वात मागासलेला आणि दुर्लक्षित घटकात महिला, मुले, पुरुष, युवक, युवती सर्व घटक हे सामाजिक, अर्थ, राजकीय, शिक्षण आणि आरोग्याच्या समस्या या गंभीर पातळीवर असून या विविध समस्या त्यांच्या स्वतःच्या दृष्टिकोनातून समजून घेणे आणि त्यांचा आवाज हा सर्वांचा यात समाज, प्रशासन, लोकशाहीचे असणारे स्तंभ त्यांच्यापर्यंत पोहोचणार हा संवाद यात्रा मुख्य उद्देश असून त्यातून या जातीमधील महिला, पुरुष, बालके, युवक, युवकांचा विकासासाठी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर ठोस धोरणात्मक भूमिका मांडण्यात येईल व जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे निवेदन देण्यात आले.
आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य या संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली. ही संवाद यात्रा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यावर निघलेली आहे. महाराष्ट्रातील शंभर संस्था आणि संघटनांनी मिळून एकत्र मिळून या ठिकाणी संवाद यात्रा काढलेली आहे. राज्यातली पहिली यात्रा अशी आहे की ही यात्रा महाराष्ट्रामध्ये फिरती आहे. पूर्ण महाराष्ट्र आतापर्यंत दोन हजार किलोमीटर यात्रेने प्रवास केलेला आहे. भटकीमुक्तांच्या वस्तीवर जाणं, पालावर जाणं, त्यांच्या वेदना ऐकून घेणं, त्यांच्या अडचणी ऐकून घेणं, चौऱ्याहत्तर वर्षामध्ये या लोकांना काय मिळालं हे वास्तव समजून घेणं आणि यांचं वास्तव समजून घेऊन इथल्या राज्यकर्त्यांच्या पुढे हा प्रश्न मांडणं. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की आम्ही ज्यावेळेस फिरलो, पाहिलं, चौऱ्याहत्तर वर्षानंतर इथल्या भटकीमुक्त समाजाला मेल्यानंतर सुद्धा पुरायला जागा नाही. या ठिकाणी मेल्यानंतर जायला जागा नाहीये. आजही महाराष्ट्रामध्ये यांना चौऱ्याहत्तर वर्षानंतर या भारताचं नागरिकत्व नाही.
नागरिकत्वाचे पुरावे नाही, रेशन कार्ड नाही, मतदार यादीमध्ये नाव नाही, अशा अनेक भयानक वास्तव या ठिकाणी पाहायला भेटलंय. आजही जातीच्या धर्माच्या नावावरती महिलावरती अत्याचार होतात, जाळपोळ होते आहे, जाळलं जातं, मारलं जातं. याच्याही पलीकडे या महाराष्ट्रामध्ये जनावरांवरती बजेट आहे, परंतु भटकीमुक्तामध्ये या महाराष्ट्रामध्ये पावणे दोन कोटी समाज आहे, अजूनही बजेट नाहीये. म्हणून महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्त समाजाच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी ही यात्रा पाच हजार किलोमीटर प्रवास करणार आहे. एक पहिली मागणी आहे, महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्तांचं स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, बजेट पाहिजे, त्यांच्यासाठी आयोग पाहिजे आणि जनगणना झाली पाहिजे. या सर्व मागण्यासाठी महाराष्ट्रातल्या संस्था आणि संघटना एकत्र मिळून ही संवाद यात्रा आपल्या या ठिकाणी फिरत आहे. आज नांदेड शहरामध्ये आले. खरं तर आज सकाळी आम्ही गुरु नानकांच्या ज्या परत या ठिकाणी गेलो आम्ही आमच्या ठिकाणी, त्या ठिकाणी पाहिल्यानंतर गुरुद्वारामध्ये या गुरु नानकांचं आणि समतेचं एक नातं आहे, विचाराचं एक नातं आहे. या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी भटकीमुक्त समाजाला एकत्र करून पुन्हा एकदा एल्गार जोरात त्या ठिकाणी उभं करण्याचं काम केलं आहे.
विमुक्ताला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बराच फरक पडणार आहे. आणि या भटक्या विमुक्तातून जे लोक राणा राणाने फिरत आहे, ज्यांना आतापर्यंत कुठलाही पुरावा नाही, जातीचा दाखला नाही, राशन कार्ड नाही, मतदान कार्ड कार्ड नाही, या माध्यमातून, या संवाद यात्रेच्या माध्यमातून भटक्या विमुक्तांचं जे दुःखाचं डोंगर आहे ते सरकार दप्तरी घेऊन जाण्याचं यांचं नियोजन झालेलं आहे. याच माध्यमातून आज भटक्या विमुक्तांना जिथं शासकीय योजना भेटत नाही, त्यानंतर त्यांना त्या लोकांना आधार कार्डचा नाही. कलावंताचा मोठा प्रश्न आहे, वासुदेव कलावंत आहे, मसनजोगी कलावंत आहे, गोसावी कराव कलावंत आहे, गोंधळी कलावंत, यांना कुठलंही मानधन भेटत नाही. ज्या लोकांकडे कुठलाही पुरावा नाही त्या लोकांना आज कलावंत म्हणून आहेत, पण त्यांच्याकडे कुठला पुरावा भेटत नाही. गावगाव भिक्षा मागते, त्या ठिकाणी भिक्षा मागून आपल्या गावी जाते, पण त्यांच्याकडे कुठले सरकारी कागदपत्र नसल्यामुळे आतापर्यंत वंचित राहिलेले या लोकांना सुद्धा. त्यानंतर जे गोसाई समाज आहे, भिक्षुकीपणा करणारे, त्या लोकांना ज्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना मारहाण होते, लेकरं चोरणारी टोळी म्हणून होते, त्यांना सरकारने एक गव्हर्नमेंटचं पत्र द्यायला पाहिजे की तुम्ही भिक्षुकीपणा करता, तुम्हाला कुठलाही अन्याय होणार नाही. आणि या ठिकाणी परत एक नंदीवाला समाज आहे, तिरमली समाज आहे, वासुदेव समाज आहे, गोंधळी आहे, शिकलकरी समाज आहे, गारुडी समाज आहे, वैदू समाज आहे, जोशी समाज आहे, या सगळ्या भटक्या मुक्त लोकांना मुख्य प्रवाहात सरकारने एक नियोजन करावे. त्यामुळे ही संवाद यात्रा आपण पुढे पुढे महाराष्ट्रभर चाललेली आहे.
या संवाद यात्रेच्या निमित्ताने आपण बघतोय की या ठिकाणी भटक्या विमुक्त समूहातील जेही लोक असतील त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जातात, त्यांना पोलीस कधीही उचलून घेऊन जातं आणि लोक खितपत पडतायत. पोलिसांकडून होणारे किंवा यंत्रणेकडून होणारे अत्याचार याच्यामध्ये जास्त आहेत. चोर म्हटलं, कुठेही गावात चोरी झाली की सगळ्यात पहिलं आपले भटके विमुक्त आदिवासी लोकांना उचललं जातं आणि त्यांच्या केसेस चालवल्या जात नाहीत, त्यांची कुठेही सुनवाई होत नाही. आताही आम्ही बलात्कार झालेल्या महिलेच्या केसेस चालवतोय ज्याच्यामध्ये पोलिसांनी बलात्कार केलेला आहे, परंतु ती पारधी आहे म्हणून तिची कुठेही सुनवाई होत नाही. अशा अनेक प्रश्नांना घेऊन ज्यांना कायम संघटित गुन्हेगार म्हणून बघितलं जातं, हा त्यांच्यावरती ठेवलेला ठपका जो आहे तो मोडून काढायला पाहिजे. त्याच्यासाठी ही संवाद यात्रा आहे. अशा सगळ्या मागण्या घेऊन आम्ही जातोय.
अरुणाबा जाधव यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये भटक्या विमुक्तांची संवाद यात्रा निघाली आहे. नांदेड जिल्ह्याचा एक कार्यकर्ता या नात्याने, ओबीसी चळवळीतला कार्यकर्ता या नात्याने मी या ठिकाणी यात्रेचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी ओबीसीच्या वतीने आम-, आम्ही पूर्ण आमच्या भटक्या विमुक्त बांधवांच्या सोबत ताकदीने आम्ही त्यांच्यासोबत लढत आहोत. या राज्यामधला सगळे जे काही मस्तवाल असलेली जी काही जमाती आहेत, समाज आहेत, हे फक्त त्यांना त्यांच्या सवलती लाटण्यापासून चालले. मला त्या सगळ्या लोकांना सांगायचंय, या इथं बघा, भटक्या विमुक्तांच्या वेदना बघा, खरं आरक्षण, खऱ्या सवलती, खरं जे काही तुमचं धोरण आहे ते यांच्यासाठी राबवलं पाहिजे. इथं काहीच नाही मिळालं नाही, पण प्रस्थापित लोक आमचं आहे ते आरक्षण सुद्धा लुटून खाण्याच्या तयारीमध्ये उतरलेले आहेत. म्हणून या ठिकाणी मला झोपलेल्या शासनाला, शिंदे सरकारला, फडणवीसला, सगळ्यांना माझं आव्हान आहे की त्या ठिकाणी भटक्या विमुक्ताकडे या, बघा आणि नंतर तुमच्या सरकारची धोरणं ठरवा. एवढ्या या प्रसंगी बोलतो आणि आमच्या सगळ्या भटक्या विमुक्त बांधवासोबत ओबीसी आम्ही ताकदीनिशी पाठीशी आहोत.
विमुक्त आदिवासी समिती महाराष्ट्राच्या वतीने जी संवाद यात्रा काढण्यात आली, त्या संवाद यात्रेचं मी राष्ट्रीय भटके विमुक्त जमाती महासंघाच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम स्वागत करतो. मूळ मुद्दा असा आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळून चौऱ्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा काही समूह असे आहेत की ज्यांना स्वातंत्र्याचा लाभ आतापर्यंत मिळालाच नाही आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रकर्षाने ज्यांची नोंद घ्यायला पाहिजे पण ज्याची नोंद घेतली जात नाही असा समूह म्हणजे तो भटके विमुक्तांचा समूह आहे. शासन कागदोपत्री ज्या योजना जाहीर करतं, फक्त मुठभर जातींना खुश करण्यासाठी हे सरकार चालतं, पण मूळ ज्या काही बेचाळीस भटके विमुक्त जमाती आहेत यांचे प्रश्न एकोणीसशे सत्तेचाळीस ला जसे होते तसेच आजही आहेत. म्हणून या संवाद यात्रेच्या माध्यमातून त्या प्रश्नांची जाणीव या प्रशासनाला व्हावी, शासनाला व्हावी आणि लोकांना आणि मध्यवर्ती समूहातल्या सर्व घटकांना व्हावी, यासाठी आमचे मित्र अरुणजी जाधव, मुमताज ताई यांनी ही संवाद यात्रा काढलेली आहे. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.